नमस्कार माझे शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे रोजचे बाजारभाव व तेथील आवक आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या सुनील तिवारी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची बाजारभावाची अपडेट मिळत राहील. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. तुमची बाजार समिती कोणती आहे व तुमच्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर मग व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे पुणे, आवक आहे चार, कमीत कमी भाव आहे नऊ हजार दोनशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे दहा हजार रुपये व सर्वसाधारण भाव आहे नऊ हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे वीस, कमीत कमी भाव आहे चार हजार दोनशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण भाव आहे चार हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती घेऊया आपण करमाळा आहे, आवक आहे चार, कमीत कमी भाव आहे सहा हजार नऊशे रुपये, ते जास्तीत जास्त बाजारभाव आहे सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण भाव आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहमदनगर कर्जत, आवक आहे दोन, कमीत कमी भाव आहे चार हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण पण भाव चार हजार रुपये आहे. वाशिम बाजार समिती आहे, आवक आहे तीस, कमीत कमी भाव आहे पाच हजार एकशे वीस, सर्वसाधारण भाव आहे सहा हजार वीस, सॉरी जास्तीत जास्त भाव आहे सहा हजार वीस, सर्वसाधारण भाव आहे पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, आवक आहे चार, कमीत कमी भाव आहे तीन हजार सहाशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण भाव आहे पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे तीन, कमीत कमी भाव आहे सहा हजार दोनशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण भाव आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती घेऊया आपण सांगली आहे, आवक आहे शंभर, कमीत कमी भाव आहे सात हजार आठशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण भाव आहे सात हजार नऊशे रुपये.
हे आहेत आजचे उडीद बाजार भाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.